Happy birthday to you. नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर मंडळी नो, आज अचानक आमचे जुने मित्र म्हणजे दहावीचे आमचे बॅच होती, ते सगळे मित्र मिळून आम्ही सगळे फिरायला जाऊचो. एकाच मित्रावर प्लॅन होतो, अचानक भयानक झालो. तो आता म्हणालो चल चल चल, जबरदस्तीन म्हणायला लागलो, नेवकच इलो आता, त्यामुळे आता जावचा येईल सगळी कामं टाकून. तर आता खंय जातो तो काय प्लॅन नाही, पण एका ठिकाणी जमाचा. तर बघूया आता कोण कोण मिळतात आपला मित्र, त्या ठिकाणी आता जातो. तर चला बघूया. जमलेले असो आम्ही हय झाराप टिट्यार. तर सचिनचो बर्थडे असल्यामुळे आता सगळीकडे जातो फिरा, सगळ्यांनी विश करा. सिद्धेश हा अचानक भयानक भेटलेले राकेशचा बर्थडे करताना, परत आता फिराक चाललो. सिद्धेश बापनकर, सचिन गोडे आणि रामा आसोलकर. आज अजून दोघ जण असत थंय, राकेश पवार आणि संदेश येतात. फिराक जाऊचा अजून खंय ठराक नाही, पण जातो. बघूया आता काय अचानक भयानक. सचिन काय सांगत थंय आता आपणाक जाऊचा. <laughs> चला जातो आता, निघतो. आता म्हणजे म्हणता म्हणता आम्ही आता खानोली गेलेलो असो, म्हणजे वेतरवा मार्गे वगैरे तिथून असे फिरान खानोली गेलो. सचिन आणि पाठी लावल्या. ते फिरत फिरत असे गावात ना, तुमका मागच्या वेळी पण म्हटलं, असे गावाच्या रस्त्यात ट्रॅव्हलिंग करूची खूप मजा असते.
आणि अचानक सगळा ठरला.
हा, अचानक ठरला, सचिनचा बर्थडे होतो त्यामुळे माकाच माहीत नव्हतं अचानक, कारण टाइमच मिळाक नाही मोबाईल वगैरे बघूसाठी, पण झाला एकदम. आता जातो, आता बघूया आता खंय जातो तो निश्चित आमका काय माहितीच नाही आता खंय जातो. गाडी चालतात तर आम्ही चाललो, तर बघूया आता पाठसून येतो. प्लॅन चेंज आहे ते. हय हय खवणे बीचकडे आम्ही आता जवळपास इल्लेलो असो. सचिन आणि सिद्धेश पुढे चालले गाडी घेऊन आणि आपल्या पाठी असत संदेश आणि राकेश पाठसून येतात. वाटय जबरदस्त हा, अवघड वाट हा.
अवघड आहे एकदम.
सिद्धेश सिद्धेश ऑफ रोडिंग करणारा माणूस हा म्हणून तो खंयसून नाही घेऊन इलो.
नक्कीच डायरेक्ट गाडी होणार.
नक्की खंय जातो ते आपणाक माहिती नाही.
ही काय बीचवर यार.
रामाची गाडी ऑटोमॅटिक पुढे चालली.
पुढे बघा, माहित नाही पुढे काय आता वळाक लागला.
नक्की खंय नेता तो माहित नाही.
रानात आहे.
खवणे बीचचो ह्यो ही जी वाट हा ना, ते माझ्या मते जरा हिडन वाट असा आणि डेंजर वाट हा, त्यामुळे ह्या वाटेन शक्यतो तुम्ही इला तर येऊ नका, कारण दुसरं पण वाट असा वायंगणीच्या त्या साईडसून पुढसून एक रोड असा, त्या साईडून जरी गुगलवर सर्च केला तर तुमका कळात. तुमका दाखवता आता कसं डेंजर उभे हा.
खतरनाक. मंडळी, खंयचो वाट नाही असा, हीच एक वाट असा रस्तो, कारण पहिलो रस्तो नव्हतो मातीचो, आता हे खडी तरी टाकले नाही, ही सरत गाडी लावायची लागतं. बघताय तर हे असे फिराका दिलेले असत. हे दोघे जण थरथरत येतात हळूहळू. <laughs> ब्रेक काय लागणार नाही <laughs> यांचो. खडे खडे झाडकीत घालते का? तर खालते गाडी पार्क करून आता सिद्धेश आता खंय नेता तो बघूया. सगळेजण चाललो हळूहळू.
मी तुमका देखवतोय.
सिद्धेश आता देखवतो आम्ही वाट.
ए बाजूक.
बघूया.
खर्डी.
भरपूर. हा धबधबा आमका माहित नाही हय असा.
तुम्ही मी जातो तडे.
काहीतरी. आमका नक्की माहित नाही असा. अशी वाट असा ही बघा, बघू शकताय. आमचे पलटण ऐसून येतात हळूहळू. डेंजर रस्तो के लिए हम तो बने. बघूया आता, लय डेंजर रस्ता, बघू शकताय तुम्ही. सिद्धेशान आमका आता घेऊन इलो आपण. मी तर पहिल्यांदाच इलो. एकदम हिडन धबधबा, पण बऱ्यापैकी गाडी दिसतात थंय लायलेले माणसं असंच वाटतं. खंय सिद्धेश नक्की हो? वायंगणी. वायंगणी आतमध्ये असा रोड असा थंय.
गणपती मंदिर जरा पुढे यायचं आहे.
वायंगणी गणपती मंदिरच्या जरा पुढे गेल्यानंतर तर तुम्ही विचारला वायंगणी खंय वॉटरफॉल हा धबधबो, तर नक्की कळात. खाली बघू शकतो गेलो आणि रामा, सचिन, संदेश, राकेश येतात. सतन्या, कसा वाटलंय पहिल्यांदा येऊन आहे, कसा वाटतं?
भारी वाटलं. अजून काय बघ नाही, बघल्यानंतर सांगते तुमका.
प्लेस तर भारी वाटता.
चढण चढण पाय दुखले.
हिडन प्लेस असा मस्त हा. ना कोणाक धबधब्यांची ही प्लेस माहिती नसत तरच चांगला. कोण नसतं तेव्हा फिराक मजा येता, नाही तर लोक थंय सगळीकडे जाऊन घाण करतात, नुसते प्लॅस्टिक बॉटल वगैरे टाकतात. हा, पण आम्ही आंबोले ह्या वर्षी काही जाऊक नाही, प्लॅन पण नाही. पण आंबोले वगैरे जाऊचं असत, आंबोले वगैरे जाऊचं असत तर गणपतीच्या सीझनला जावं, कारण आताच्या सीझनात तुम्ही बघताय ना तर खूप घटना घडत असतात. हा बघा, आता जवळपास इलो, लोकांचे आरडे ओरडे ऐका घेतो. बघूया, म्हणजे पब्लिक असा. पब्लिक तो हे गाईस, बघू शकताय.
सिद्धेन आणल्यान पैसा वसूल आहे.
ओ my God.
आता आम्ही फायनली धबधब्याकडे येलो आणि लोकांची संख्या पण खूप दिसता भरपूर.
धबधबो.
अरे बाबा माझ्या, भरपूर लोक दिसत.
काय धबधबा!
म्हणजे आंबोलीपेक्षा एवढे गर्दी आहे.
मंडळी, वाटाक ना होतं अडे भुतूच खोपच्यात कोण लोक येतात, पण लोक भरपूर मरणाचे लोक बघताय. तर खालते ना असो असो पूर्ण असो गोल ह्या असा थंयच असं लोक असतात, भरपूर लोक असतात. तुमका दाखवतं ही आता वरसून अशी आम्ही इथून जागा इले आणि लोक बघा दाखवतो तुमका, भरपूरच लोक. सचिन सचिन मोय मोय झाला.
काय म्हणता, बुधवार बिधवार धरून येऊ.
एकदम सेफ हा धबधबो. रविवारची, त्यामुळे रविवार असल्यामुळे कशी पब्लिकची गर्दी भरपूर हा. त्यामुळे तुम्ही येवचा असत ना फिराक वगैरे मित्र वगैरे तर असं मधलं सोमवार मंगळवार असे ह्या वार घ्यायचा, कारण रविवारी सगळ्यांचं विकेंड असता. बघू शकताय तुम्ही, बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे ही बघा. होती, त्यामुळे आता आम्ही माघारी परतलो. बरं म्हटला खंय गर्दीत पेवतले, कारण जागा पण कमी हा. धबधबा मस्त हा निसर्गात ह्यो एकदम हिडनच धबधबा, पण आता लोकांका कसा आला माहिती आहे, सगळीकडे माहिती चालला. त्यामुळे आता सिद्धेश म्हणता एक वरसून एक जागा पण असा बघण्यासारखी. बघूया आता काही नेता तो. सिद्धेश बऱ्यापैकी फिरलेलो दिसता. हो, ह्या साईडीन धबधब्याच्या आता वरती मेन पॉईंटला आम्ही जातो. रिस्की अजिबात नाही धबधबा, तुम्ही येऊ शकता फॅमिली बरोबर आपल्या. काय सचिन म्हणतं? रिस्की नाही, पण रविवारची अजिबात येऊ नका. बघू शकताय तुम्ही मंडळीनो, ती जागा ना फेल पडतली ह्या जागेपेक्षा. त्या धबधब्याच्या आम्ही वरती मेन पॉईंट आता इलो असो. बघतो आता हे आमचे सगळे खालते थंय गेले, तुमका दाखवते थांबा. काय जागा जबरदस्त जागा भरपूर, आपण चौकाश येऊ बरोबर झालेला. जबरदस्त जागा अरे, पॉवरफुल. आणि हय खालच्यापेक्षा हय एन्जॉयमेंट करू शकते मस्त. सिद्धेश जबरदस्त हा, जबरदस्त जागा.
एक नंबर जागा,
एक सिनेमॅटिक शूट बीट घेऊच्यासाठी हय तुम्ही येऊ शकताय, पॉवरफुल जागा.
अरे चला पाण्यात पाय बुड्या.
आमचे पोर चालले आता, चढणीक लागले. तर मंडळी ह्या पाणी आता ना तर पिण्यालायक पण पाणी आहे आणि तऱ्याचं पाणी आहे. हय मस्त स्वच्छ पाणी आहे. बघू शकता किती जबरदस्त व्ह्यू आहे. सगळे थंय फिरायला गेले.
आणि मी आज तोंड बिंड होऊन मस्त की नॅचरली पाण्यात भारी वाटतं. नाही नाही, हे बघा, हे असे प्लॅस्टिक बॉटल वगैरे दारू खाऊन वगैरे हय टाकलेत. असा सुंदर आहे नैसर्गिक प्लेसमध्ये असं तुम्ही टाकू नका. बघू शकताय, हे बघ, खाना वगैरे हय टाकून गेलेत लोक. आणि लोक ही अशी चूक करतात, कचरो टाकून जातात. कारण आपल्या तो हक्क देवान देऊक नाही, निसर्ग जपूचा आपल्या हातात हा. आणि इतकी सुंदर प्लेस तुम्ही घाण करू कुठलाय म्हणजे काय म्हणावा तुमका. तर आता हे सगळे घराक जाऊचे, म्हणजे दुसरीकडे जाऊचा, हा दुसऱ्या लोकेशनमध्ये जाऊचा असा, त्यामुळे काय मारतं. तर <laughs> चला आम्ही आता तो बघा थंय धबधबा, लोक खूप एन्जॉयमेंट करतात. आता आम्ही चाललो, आता दुसरीकडे जातो. काय रे सचिन?
थोड्याच वेळात तुम्हाला बघायला भेटेल.
खंय पण वेंगुर्ल्या वायंगणीक जातो, वायंगणीक आता नाही, खाऊ नये, खाऊ नये, सॉरी. गॉगल माझं हरवलाय सचिन,
काय
वाईट वाटला.
जाऊचं होतं, दिवस भरलेले. त्यामुळे आता
इम्पोर्टेड गॉगल पण आता असा नाही, चल आता फिरायला गेलो त्यामुळे.
पण आता आपण नवीन घेणार आहोत 150 वाला.
आता माझ्या मते खाऊ नये आणि वारं भरपूर असा, ऐका घेता काय काय माहीत नाही, पण भरपूर वारं असा. लोकेशन. तर सचिनान आता लिंबस हॉटेलमध्ये पार्टी देऊ घालल्यान आमका. तर बघू शकताय काय काय ऑर्डर दिलेली असा सिद्धेशने, एका ऑर्डरचा माहिती आहे म्हणा. तर लिंबस स्पेशल सूप आणि बिर्याणी ऑर्डर केलेली असा. तर बघूया, पहिल्यांदा ह्या आता सूप इलेला असा. तर बिर्याणीचं काय शूट मी घेऊक नाही, खावच्यार फोकस केलो, त्यामुळे आता थेट डायरेक्ट बंदरावर भेट. मंडळीनो, आता जेवण वगैरे करून पार्टी दिलेली आहे एकदम भरपेट सचिनान, त्याबद्दल धन्यवाद सचिन तुझा.
भरपेट भरायला.
<laughs> आणि आता बंदरावर इलो आहे केक वगैरे घेऊन बर्थडे साजरा करू शकतो.
बंदरावर केळी घेऊन इलो. वांडरांका दिसलो तुम्ही.
आवळलेलो समुद्र.
Come to Vengurla.
हे वर जाऊचा सिद्धा का? बघू शकताय, मी पुढे पुढे राहतो. तुम्ही आणि काय तर वेंगुर्ला आणि वेंगुर्ल्यातलं ह्यो सीन आणि त्याच्यात आम्ही बर्थडे करू गेलो. बघू शकताय, मोबाईल पण हलता माझं, इतकी वारो असा. सिद्धेश हवेन उडान जाता. जबरदस्त. ए ए, हय का रे, हय. तर आता बर्थडे करूच्यासाठी एक सचिन लकी आहे आमचो, कारण आज सबंद दिवस ना पावसच नाही, त्यामुळे पावसा तुझे भरपूर मनापासून आभार करतोय मी. आणि आता हे बघू शकता काय किती सुंदर व्ह्यू आणि ही आता भरतीचो टायमिंग हा ह्यो बघा. हे काय काय चालला, काय चालला तो बघू शकता तुम्ही. पूर्ण ह्यो भरतीचो टायमिंग असा. आणि तुमका माहिती आहे, आपलं ह्यो समुद्र ह्यो ब्लू ओशन म्हणून ओळखलं जाता वेंगुर्ल्याचो, पण आता या सगळा मिक्स झालेला. यांचा बघा. Happy birthday you, happy birthday to you.
ए हात लाय मरे. Happy birthday dear, happy birthday to you. हो, इकडे खाली जायचं.
हे थांब थांब थांब, छी थांबा. ए ऐसे फुर्राटे मार रहे गाईस यहाँ पे. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर वारो असा हय आणि वारो जबरदस्त. ऐकू काय येवताला काय माका माहित नाही. एक आमच्यातलो माणूस पुढे गेलो, टाटा बाय बाय. एक माणूस तो आमच्यात नाही हा, हरवलेलो वाटते का आता वाट दाखवू आम्ही इलो. जबरदस्त, एक नंबर दाखवतोय, एक नंबर असो. आणि ते बघा, सगळे थंय गँग हय बसलेली असा.
ए 360. कोकणाक जन्माक देऊन काय. तर आता मंडळी ना सिद्धेशाक आणि राकेशाक डॉल्फिन दिसलेलो. तशी आता मॉर्निंगचा आता टाइम हा. काय सिद्धेश?
थोडा वेळ थांबा, तुम्हाला पण दिसेल नक्कीच. बघू शकताय एवढं सुंदर वातावरण आणि सुंदर मित्र
आणि सुंदर कार्यक्रम. तर मंडळी थंय तुम्ही थंय ना डॉल्फिन दिसलेलो एक सिद्धेशाक. आमका दिसाक नाही पटकन, कारण आम्ही मी बिझी होतोय. ए थंय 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 काहीतरी आता बदव.
जरा थांब, 5 मिनिटात
असा असा डॉल्फिन हा. गरव गिल्ला असतं तर हय काय ना काहीतरी लागतलाच असता मास. तर मंडळी मस्त वाटलं आजचा दिवस, एकदम भारी स्पेंड झालेलो असा. आणि सचिन बड्डे होतो त्यामुळे. तर आता आम्ही चाललो असो घराकडे जाऊसाठी. सचिन व्हिडिओ कॉलवर बोलता, दाखवता मुंबईकरांका आपल्या कोकणातली नजारो ह्यो सुंदर बघू शकताय तुम्ही. आणि बाकीचे आमचे फलटण गेले थंय खालते. तर मंडळी ह्या लोकेशन तुमका मी सांगलंय वेंगुर्ला बंदराकडेच असा. आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका जर आवडला असेल तर माझं Konkancha Manish YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भेट एकदा. आणि भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.